आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, Manoj jarange यांच्या घातपाताची शक्यता. मराठा आरक्षणासाठी सध्या उपोषणावर बसलेले Manoj jarange यांच्यावर विष प्रयोग होऊ शकतो असा खळबळजनक दावा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash ambedkar यांनी केला आहे. Manoj jarange यांना दिली जाणारी औषधं, सलाईन, इंजेक्शन आणि जेवण तपासून द्या असा सल्लाही त्यांनी दिला आहे. Manoj jarange यांच्यामुळे अनेकांचं राजकीय भवितव्य धोक्यात आल्याने त्यांच्या घातपाताची शक्यता असल्याचंही त्यांनी प्रसार माध्यमांशी म्हटलं आहे. Manoj jarange Patil यांनी टोकाचं पाऊल घेतलं असल्याचं दिसत आहे. त्यांना जी काही औषधं, सलाईन, जेवण, ज्यूस दिला जात आहे ते आधी तपासलं जावं, यानंतरच त्यांना या गोष्टी दिल्या जाव्यात. राज्य सरकार अशी व्यवस्था करेल अशी अपेक्षा मी करत आहे, असं Prakash ambedkar यांनी म्हटलं आहे. याआधी Prakash ambedkar यांनी Manoj jarange यांना दहा ते पंधरा लोकांमध्ये बसून जेवू नये असा सल्ला दिला होता. गर्दीत लोकांसाठी जे जेवण येतं तेच खावं असं Prakash ambedkar यांनी म्हटलं होतं. दरम्यान Prakash ambedkarांनी एका पत्रकार परिषदेत बोलताना Manoj jarange Patil यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा सल्ला दिला होता. स्वतःच्या शरीराचा त्याग करण्यात काहीही अर्थ नाही. उपोषणातून जागृती करायची होती ती झाली आहे. आता आरक्षण मिळवणे हेच ध्येय असायला पाहिजे. म्हणून जरांगे पाटील यांनी येत्या लोकसभेत कोणत्याही पक्षाचा आधार न घेता जालना येथून लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढवावी असं मोठं विधान Prakash ambedkar यांनी केलं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? Manoj jarange राजकारणात प्रवेश करणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.